24-25 या शैक्षणिक वर्षाकरता आपल्या विद्यालयामध्ये शिक्षक विद्यार्थी पालक संघ तसेच माता पालक संघाची स्थापना करण्यात येणार आहे. या संघाची स्थापना करण्याकरता अध्यक्ष म्हणून सुनील कुमार वसंतराव शेवाळे, गाव मनव यांनी अध्यक्षस्थान भूषवावे अशी माझी विनंती.
धन्यवाद. या सूचनेला अनुमोदन देण्यासाठी मी कांबळे सरांना विनंती करतो की त्यांनी सूचनेला अनुमोदन द्यावे.
आत्ताच माझे सहकारी श्री लोकाडे सर यांनी जी अध्यक्षपदाची सूचना मांडली त्याला माझं पूर्ण अनुमोदन आहे.
शिक्षक विद्यार्थी पालक संघ व माता पालक संघ हा जो कार्यक्रम चालू आहे याचे अध्यक्ष सन्माननीय सुनील कुमार शेवाळे मनव यांच्या हस्ते सरस्वती पूजन होत आहे. सवादे गावचे सन्माननीय श्री कृष्ण नलवडे यांच्या हस्ते सरस्वती पूजन होत आहे. विद्यालयाचे प्राचार्य सन्माननीय RD. Jadhav sir यांच्या हस्ते सरस्वती पूजन होत आहे. सन्माननीय पोपटराव देशमुख नारायणवाडे यांच्या हस्ते सरस्वती पूजन होत आहे. त्याच पद्धतीने महिला प्रतिनिधी हवरे मॅडम यांच्या हस्ते सरस्वती पूजन होत आहे. धन्यवाद. सर्व मान्यवरांनी स्थानापन्न व्हावे.
सांसों की सरगम गाए सुस्वागतम, सांसों की सरगम गाए सुस्वागतम, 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 सुस्वागतम. सांसों की सरगम गाए सुस्वागतम. लाल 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 लाल. आ. मन्मथियों की माला गुम्फे हृदय कमल के.
या सर्वांना माझा नमस्कार. विचार मंचावर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री शेवाळसाहेब मनवगाव, त्याचबरोबर कोंड शिक्षण मंडळ कोंडचे सचिव दादा, त्याचबरोबर गावातील जे प्रतिष्ठित व्यक्ती आहेत, विचार मंचावर आरूढ झालेले माता पालक संघातील सदस्य, त्याचबरोबर शिक्षक पालक संघ यातील सदस्य, आपण समोर बसलेले सर्व पालक विद्यार्थी मित्रांनो, चालू शैक्षणिक वर्ष 2024-25 या शैक्षणिक वर्षामध्ये ही पहिली मीटिंग आपण आयोजित केलेली आहे. याचा मुख्य हेतू असा आहे की आपल्या या शाळेने सन 2023-24 मध्ये उत्तुंग अशी भरारी आपण घेतलेली आहे. जर आपण इयत्ता 10वीचा निकाल जर पाहिला तर त्या 10वीच्या निकालामध्ये
यानंतर आज ही सभा ज्या उद्देशानं आपण बोलवण्यात आलेली आहे त्यामध्ये माता पालक संघ स्थापन करणे आणि शिक्षक विद्यार्थी पालक संघ स्थापन करणे. तेव्हा सर्वप्रथम माता पालक संघाच्या कार्यकारिणीचं वाचन या ठिकाणी आमच्या विद्यालयाच्या उपशिक्षिका MV Janugade madam.
व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर आणि सर्वांनाच माझा नमस्कार. मी मयुरी जानुगडे, इयत्ता 8वी तुकडी अ वर्गाची वर्ग शिक्षिका आहे. तसेच सन 2024-25 या चालू शैक्षणिक वर्षातील माता पालक संघ या कार्यकारिणीचे मी आज वाचन करण्यासाठी इथे उभा आहे. यासाठी आपण प्रत्येक या माता पालक संघासाठी प्रत्येक वर्गामधून एक माता पालक यांची निवड केलेली आहे. ती मी.
इकडे की मध्ये.
वाचून दाखवतोय मी. तर ही संघ स्थापना कशासाठी केली जाते, काय केली जाते, आता जाणवडी मॅडमनी बऱ्यापैकी सांगितलं तुम्हाला. तर माझ्याकडे जो संघ आहे तो शिक्षक, विद्यार्थी आणि पालक. पहिल्यांदा शिक्षक, परत विद्यार्थी आणि नंतर पालक. आता विद्यार्थी हा जो आहे तो केंद्रस्थानी आहे.
उपाध्यक्ष पालकामधून इयत्ता 10वी ब चे पालक सन्माननीय संतोष आत्माराम थोरात यांची या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. तेव्हा त्यांचा सत्कार कोण शिक्षण मंडळ वनचे सचिव शंकरराव थोरात यांनी करावा अशी त्यांना विनंती आहे. त्याचप्रमाणे या दोन्ही संघाचं अध्यक्षपद विद्यालयाच्या मुख्याध्यापकांच्याकडे असतं. ही पहिलीच पालक सभा या ठिकाणी संपन्न होत आहे आणि या पालक सभेचे अध्यक्ष सन्माननीय सुनील कुमार शेवाळे, मनोगावचे ग्रामस्थ. त्याचप्रमाणे आत्ताच या ठिकाणी आपण माता
दरवर्षी हे पालक प्रत्येक मीटिंगला हजर असतात. त्यांना नाही येता आलं तर त्यांच्या कुटुंबातील इतर सदस्य येत असतात. त्यांनी जसा उल्लेख केला त्यांच्या विद्यार्थिनीचा की सई नलवडे.